नमस्कार, मी प्रेरणा नाईक, पीएम न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात पीएम न्यूज. चला तर मग उर्वरित बातमीकडे.
आज या ठिकाणी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती सहा जानेवारी यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण आज या ठिकाणी पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं पत्रकारांचा मान सन्मान या ठिकाणी आयोजित केलेला आहे. उपस्थित सर्व पत्रकार बांधव आणि आपल्या वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आदरणीय जाधव साहेब, सोलापूर जिल्हा पत्रकार संरक्षण समितीचे अध्यक्ष सुनीलजी चांदरे, तसेच या ठिकाणी सर्व उपस्थित पत्रकार बांधव, मी सर्वप्रथम मी आदरणीय साहेब आणि जिल्हा अध्यक्ष यांना विनंती करतो की आपण बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करावे.
त्या अगरबत्ती बाहेरच ठेवा परत.
या ठिकाणी आचार्य बाळशास्त्रीजी जांभेकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या प्रतिमेचं पूजन आपल्या वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय जाधव साहेब व सुनीलजी चांदरे साहेब जिल्हा अध्यक्ष पत्रकार संरक्षण समिती यांच्या हस्ते व आमचे पत्रकार देवकते सर यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकारांचा व यूट्यूब चॅनल आणि पत्रकार संपादक प्रतिनिधींचा या ठिकाणी पत्रकार संरक्षण समितीच्या वतीनं या ठिकाणी मान सन्मान होत आहे. मी सर्वप्रथम आपल्या वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आदरणीय जाधव साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी आमच्या पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष चांदणे साहेब, सुनीलजी चांदणे साहेब यांचा मान सन्मान करावा. त्यांचा या ठिकाणी पेन.
फोटो घ्या सगळ्याचा, फोटो घ्या आता, फोटो घ्या.
यानंतर पत्रकार संरक्षण समितीच्या वतीनं उपनिरीक्षक जाधव साहेब, वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक जाधव साहेब यांचा मान सन्मान निपक्षपाती दैनिक पत्रकार प्रतिनिधी सूरज शिंदे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर उपस्थित सर्व यूट्यूब चॅनल प्रेस पत्रकार प्रतिनिधी, दैनिक लोकमत, सकाळ, संचार प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचा या ठिकाणी पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष सुनीलजी चांदणे साहेब यांच्या हस्ते सर्वप्रथम साहेबराव ताटे, जे एम न्यूज बार्शी यांचा या ठिकाणी
सूरज सूरज आली तिकडे की सूरज
सुनीलजी चांदणे साहेब यांच्या हस्ते सन्मान होत आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांचा या ठिकाणी डायरी, पेन आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा मान सन्मान करावा. त्यानंतर बालाजी देवकते, दैनिक शोध सत्य यांचा या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष सुनीलजी चांदणे यांनी मान सन्मान करावा. त्यांना या ठिकाणी त्यांचा सत्कार करावा. त्यांना पेन, डायरी आणि त्यानंतर दैनिक एकमतचे पत्रकार कालिदास देवकते सर यांचाही या ठिकाणी आपल्या वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक जाधव साहेब यांच्या हस्ते पेन, डायरी आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान होत आहे. त्यांनी स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो.
त्यानंतर दैनिक सकाळचे प्रतिनिधी बलभीम लोखंडे सर यांचा या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक जाधव साहेब हे पेन, डायरी आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करतील. तसेच दैनिक लोकमत बार्शी तालुका प्रतिनिधी विश्वनाथ सोनवणे यांचाही या ठिकाणी पत्रकार संरक्षण समिती जिल्हाध्यक्ष सुनील चांदणे साहेब यांच्या हस्ते त्यांचा मान सन्मान होत आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांना पेन, डायरी आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करा. त्यानंतर दैनिक सकाळचे प्रतिनिधी अण्णासाहेब कुरुलकर सर यांचा या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष सुनीलजी चांदणे साहेब, पत्रकार संरक्षण समिती जिल्हाध्यक्ष यांच्या हस्ते त्यांचा सन्मान होत आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा पेन, डायरी आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करावा. त्यानंतर मोहन शिंदे, तेजस न्यूज प्रतिनिधी गोडगाव यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. मी पोलीस उपनिरीक्षक जाधव साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा मान सन्मान करावा. या ठिकाणी त्यांचा डायरी, पेन आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान होत आहे. यानंतर Omkar Gaikwad, P M nine Solapur संपादक यांचाही या ठिकाणी आपल्या वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक जाधव साहेब हे त्यांचा मान सन्मान करतील. मी जाधव साहेबांना विनंती करतो की त्यांचा मान सन्मान करावा. त्यानंतर विजय न्यूज संपादक मुजम्मिल कवटाळकर यांचाही या ठिकाणी आपल्या सोलापूर जिल्हा पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष चांदणे साहेब यांनी त्यांचा सन्मान करावा अशी मी त्यांना विनंती करतो. ग्रामीण न्यूज संपादक संतोष राजगुरू यांचा या ठिकाणी मान सन्मान होत आहे. मी देवकते साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा मान सन्मान करावा.
तसेच गणेश आरसूळ जनता आयोग संपादक यांचाही या ठिकाणी पोलीस निरीक्षक जाधव साहेब हे त्यांचा मान सन्मान करतील. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा मान सन्मान करावा. त्यानंतर भूषण देवकर शिवकीर्ती न्यूज बार्शी यांचा या ठिकाणी मान सन्मान होत आहे. मी सोलापूर जिल्हा
कोण तर
पत्रकार संरक्षण समिती अध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा मान सन्मान करावा. त्यानंतर दैनिक निपक्षपाती प्रतिनिधी सूरज शिंदे यांचाही या ठिकाणी आपल्या संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष सुनीलजी चांदणे साहेब यांनी त्यांचा मान सन्मान करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर नंदकुमार चंदन शिवे शिवकीर्ती प्रतिनिधी यांचाही या ठिकाणी वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक
टाकू.
जाधव साहेब हा त्यांचा मान सन्मान करतील. त्यानंतर आपल्या बार्शी तालुक्याचे पत्रकार संरक्षण समितीचे तालुका अध्यक्ष
बरोबर.
राहुलजी बालशंकर यांचा या ठिकाणी आपल्या वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक जाधव साहेब हे त्यांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ आणि पेन डायरी देऊन त्यांचा मान सन्मान करतील.
बरोबर येत.
मी उपनिरीक्षक जाधव साहेब यांना विनंती करतो की त्यांनी राहुल बालशंकर यांचा या ठिकाणी मान सन्मान करावा.
फिरवा इकडं. पलीकडे गेला.
तसेच या ठिकाणी सूत्रसंचालन करणारे आमचे ज्येष्ठ पत्रकार सोनवणे साहेब यांचा देखील या ठिकाणी व्यासपीठाने त्यांचा.
फोटो घेतला नाही? चालू.
बरं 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 ठीक आहे.
त्या तिकडे तिकडे साहेबांकडे.
हॅलो. बरं बरं.
धन्यवाद सर. तसेच या ठिकाणी पोलीस कांबळे साहेब यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय, त्यांनी त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. धन्यवाद सर. तसेच या ठिकाणी या कार्यक्रमाची शोभा आणि चेहऱ्यावर तेज आणणारे आमचे फेटेवाले दादा यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय, तरी साहेबांनी त्यांचा सन्मान करावा अशी त्यांना विनंती करतो. कोण राहिले का तर? कोण नाही?
देवपुरे सर सगळे झाले का?
धन्यवाद.
या ठिकाणी आज आचार्य बाळासाहेब शास्त्री जांभेकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी पत्रकारांचा मान सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला होता.
झाले सर, ओके.
पत्रकार बांधवांना विनंती करतो की आपल्याला आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे. मी देवकते सरांना विनंती करतो की त्यांनी आपले या ठिकाणी मनोगत व्यक्त करावे.
आज या ठिकाणी सोलापूर जिल्हा पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य व संयुक्त बार्शी तालुका यांच्या विद्यमाने या ठिकाणी जो आज आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन सहा जानेवारी आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले वैराग पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस उपनिरीक्षक जाधव साहेब,
असं आहे.
चांदणे साहेब, त्याचबरोबर तालुका अध्यक्ष शिंदे शिंदे साहेब, त्याचबरोबर आमच्या सर्व दैनिकाचे पत्रकार, डिजिटल मीडियाचे सर्व पत्रकार, या सर्वांचं सर्वप्रथम मी तुम्हाला या ठिकाणी स्वागत करतो. दरवर्षी आपण सहा जानेवारी हा दिन पत्रकार दिन म्हणजे बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन म्हणून आपण साजरा करतो. तोच पत्रकार दिन आपण साजरा करतो. त्या काळापासून आजपर्यंत पत्रकार पत्रकारांनी देशासाठी, समाजासाठी वेळोवेळी आपल्या ज्या समस्या मांडल्या, वेळोवेळी देशासाठी समाजसेवा केली पत्रकारितेच्या माध्यमातून. त्या काळामध्ये पत्रकारिता वेगळी होती, आजच्या काळामध्ये पत्रकारिताचं रूप हे वेगवेगळं आहे. प्रिंट मीडिया आहे, डिजिटल मीडिया आहे आणि या माध्यमातून आपण एक समाजाचा आरसा म्हणून आपल्याकडं समाज आपल्याकडे बघतो. वऱ्या पोलिटिशियनचे जाधव साहेब या ठिकाणी आहेत. नेहमी आमचं आणि त्या पोलिटिशियनचं नातं हे नेहमी मैत्रीचं नातं असतं. कधी कधी मतभेद झाले तरी पण आमचे मनभेद कधी नसतात. आम्ही एकमेकांचे मित्र म्हणून आम्ही त्या ठिकाणी आम्ही या शहरामध्ये किंवा या भागामध्ये आम्ही आमचं त्यांना नेहमी सहकार्य असतं, त्यांचंही आम्हाला सहकार्य असतं. परंतु समाजाला योग्य दिशा देण्याचं किंवा समाजाचा आपल्यावरती फार मोठा विश्वास असतो. आपण लावलेली एखादी न्यूज, एखादी बातमी किती विश्वासार्हता आहे हे समाज बघतो. त्यामुळे आपण बातम्या लावत असताना आपण सर्व पत्रकार बांधव आपण काळजी तर घेतोच, परंतु कधी कधी आपल्या हातून एखादी बातमी जाते आणि त्याचा उहापोह बाहेर समाजामध्ये होतो. पण चांगल्या गोष्टीची उहापोह करत नाहीत लोक, चांगल्या गोष्टीची स्तुती पण झाली पाहिजे. कारण हे पत्रकार बांधवांना कुठल्या काही पगारी नाहीत, काही नाहीत, तरीही आपला वेळेत वेळ काढून आपण समाजासाठी कधी कधी एखादी वाईट बातमी एखाद्या ह्याच्यामध्ये देताना जीव धोक्यात घालून आपण संकट, पूर संकट असेल, शेतकऱ्याचं असेल, आपण बघितलं अतिवृष्टी होती, असे अनेक संकट आल्यानंतर सुद्धा पत्रकार हा समाजाच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभा राहतो. पण ज्यावेळेस पत्रकारांना गरज असते त्यावेळेस समाजानेही त्या पत्रकाराच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि आपण सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी आलात. हा आजचा हा दिन दिवस आमचे राहुल भालशंकर आणि यांनी सर्वांनी आपण या ठिकाणी अनुभवला आणि हा जो आनंद साजरा करायला मिळाला त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानून माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी जाधव साहेबांना विनंती करतो, त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करा.
सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि येथे जमलेले सर्व पत्रकार बांधव, आज या ठिकाणी आपण पत्रकार संरक्षण समितीच्या अनुषंगाने तुमच्या मार्फत सहा जानेवारीला जो पत्रकार दिन आपण साजरा करतो त्याच्या अनुषंगाने एक छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. सर्व ग्रामीण भागातील डिजिटल मीडिया असेल किंवा प्रिंट मीडिया असेल, या ठिकाणी सर्व पत्रकार बांधव जमलेले आहेत. आपण केलेल्या कामाची कुठेतरी एक पोचपावती म्हणून आणि या ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व पत्रकार बांधवांना एका ठिकाणी आपले विचार व्यक्त करण्याची संधी मिळते. हे खूप छान कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेला आहे. आज <clears throat> आजच्या एकविसाव्या शतकामध्ये प्रिंट मीडिया असेल किंवा डिजिटल मीडिया असेल, लोकशाहीचा आपण चौथा स्तंभ त्याला आपण संबोधतो आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ दीनदुबळ्या किंवा जे गोरगरीब लोक आहेत यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने काम करतात. एखादी बातमी किती इम्पॅक्ट करू शकते सगळ्यांना माहिती आहे. एखादी घटना घडलेली असेल ते आपण इथल्या ग्रामीण भागापासून ते पी एम पर्यंत, सी एम पर्यंत ती न्यूज डिजिटल मीडिया असेल किंवा प्रिंट मीडियाच्या माध्यमातून पोहोचते आणि त्या न्यूजच्या माध्यमातून एखाद्या गोरगरिबाच्या प्रश्नाला वाचा फुटते आणि काहीतरी एक चांगलं आपल्याकडून काम प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे ते घडलं जातं किंवा होतं. तर या ठिकाणी आम्ही आता या ठिकाणी वैरागला काम करत असताना सर्व पत्रकार बांधव, आत्ताच आपल्या सरांनी सांगितलं की आम्ही एक मैत्रीचं नातं म्हणजे गोरगरिबांच्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पोलीस स्टेशन आणि पत्रकार यांचे आपले एकमेकांशी सहमत असून सगळ्या गोष्टी अतिशय उत्तमरित्या चालवतात. सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना भावी पुढल्या आपल्या कामासाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मला बोलून आमच्या पोलीस स्टेशनच्या वतीने असेल किंवा मला या ठिकाणी बोलून आमचा सत्कार केला, या ठिकाणी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी सर्व पत्रकार बांधवांनी याच्यापेक्षा अधिक चांगल्या पद्धतीनं काम करावं ही शुभेच्छा देतो आणि दोन शब्द बोलून थांबतो. धन्यवाद.
संजय सरांना विनंती करतो आपलं दोन शब्द.
पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय विनोदजी पत्रे साहेब दूरदर्शन विभागाचे प्रतिनिधी आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण पत्रकारांच्या समस्या, अडचणी आणि संघटन या संपूर्ण जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. या निमित्तानं बार्शी तालुका, त्यातील हे वैराग विभाग हे अत्यंत ऍक्टिव्ह आणि चांगल्या पद्धतीनं कार्य करणारे एक या ठिकाणची संघटना आहे, ही चळवळ आहे आणि या चळवळीच्या माध्यमातून, या संघटनेच्या माध्यमातून पत्रकार दिन या ठिकाणी साजरा करत असताना अत्यंत आनंद होत आहे आणि या आनंदाच्या क्षणी या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आदरणीय ए पी I Jadhav साहेब, त्याचबरोबर देवकते साहेब व या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार बांधव आणि विशेष करून या बार्शी तालुक्याचे नेतृत्व करणारे लाहोर भागशंकर सर आणि त्यांची संपूर्ण टीम, या संपूर्ण टीमचं मी प्रथमतः हार्दिक अभिनंदन करतो. आणि हा कार्यक्रम अगदी तळागाळातील ग्रामीण पत्रकारांना, डिजिटल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, या सर्व पत्रकारांना घेऊन ही चळवळ आपण पुढे नेत आहोत. आणि पत्रकार संरक्षण समितीच्या माध्यमातून सर हा पत्रकारांचा तर सन्मान आहेच आहे, परंतु आम्ही जास्तीत जास्त जे सामाजिक कार्य असेल याच्यावरती, शैक्षणिक कार्य असेल, सामाजिक कार्य असेल यावरती भर दिला जातो. या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला जातो. परत जे शिक्षक आदर्श शिक्षक असतील, पुरस्कार असतील किंवा आदर्श पत्रकार असतील यांचा देखील सन्मान आपण या ठिकाणी करत असतो. तर असाच भाग म्हणून या ठिकाणी पत्रकारांना, सर्व पत्रकारांना एकत्र आणून या पत्रकारांच्या ज्या काही समस्या असतील, त्या अडचणी असतील, त्या सोडवण्याचा प्रयत्न या पत्रकार संरक्षण समितीच्या माध्यमातून करत आहोत. याला अनेक मागील दोन वर्ष झाले या ठिकाणी हा कार्यक्रम सध्या चालू आहे. मागच्याही कार्यक्रमाला आपण होता आणि याही कार्यक्रमाला, हे आमचं भाग्य आहे. सगळ्यात महत्वाचं आपण या ठिकाणी सांगितलं, देवकते सरांनी सांगितल्याप्रमाणे मैत्रीचं नातं हे जपलेलंच आहे. पत्रकार आणि पोलीस स्टेशन असेल तर त्या विभागाशी, शासकीय विभाग जे ज्या ज्या ठिकाणी असेल त्या शासकीय विभागाशी आपलं नातं मैत्रीचंच असलं पाहिजे. आणि जनतेचे प्रश्न सोडवण्याचं कार्य आपण त्यांच्याच माध्यमातून किंवा शासकीय असेल किंवा इतर सर्व पत्रकारांनी ते केलंच पाहिजे. आणि ते करत असताना आपण आपल्या ज्या काही समस्या आहेत ह्या जनतेचा प्रश्न आपण सोडवत असतो, परंतु आपला प्रश्न नेहमीच अधोरेखित राहिलेला असतो, त्या प्रश्नाकडे दुर्लक्ष झालेलं आहे. तर मागच्या कालच्याच आठवड्यामध्ये वर्धाला एक मोठा पत्रकार संरक्षण समितीच्या माध्यमातून कार्यक्रम झाला. त्यावेळेस अमर अमर काळे साहेब होते खासदार, त्यांनाही निमंत्रित केलं होतं आणि त्या पत्रकार संरक्षण समितीच्या वतीने त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. हे ते निवेदन असं आहे की पत्रकाराच्या ज्या समस्या आहेत, म्हणजेच काय, ज्या ज्या पत्रकारांना आता मानधन बऱ्याचशा ठिकाणी दिलं जात नाही. आता डिजिटल डिजिटल मीडिया असेल यांना मानधन कुठलं, परंतु ज्या काही त्यांच्या अडचणी आहेत जास्तीत जास्त सवलती तर कमीत कमी त्यांना मिळाल्या पाहिजे. म्हणजेच काय, घरकुलाची योजना असेल, पेन्शन जे काय वीस पंचवीस पंचवीस चाळीस चाळीस वर्ष पुण्यनगरी असेल, दैनिक असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पत्रकारामध्ये त्यांनी कार्य केलेले आहेत, अशांना अधिस्वीकृती असेल, असा प्रश्न घेऊन आम्ही हे पत्रकार संरक्षण समितीच्या वतीने एक निवेदन दिलेलं आहे की जेणेकरून अधिस्वीकृती असतील त्यांना पेन्शन योजना असेल किंवा घरकुलांच्या जो प्रश्न आहे त्या पत्रकार बांधवाचा तो असेल, आणि ज्या ज्या ठिकाणी काही अडचणी येत असतील त्या अडचणीचं निराकरण करण्यासाठी आपण सर्व पोलीस स्टेशन असेल किंवा त्यांना तसं जिल्हाधिकारी असेल त्यांनाही आपण निवेदन देत आहोत. आणि प्रत्येक कार्याचं जे आढावा आहे तो आपल्याला देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतो. आपल्याही माध्यमातून असंच मैत्रीचं नातं राहावं हीच आपल्याकडून अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी पत्रकार दिनाच्या निमित्तानं सर्व पत्रकार बांधवांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी आपलं अभिनंदनही करतो आणि आभारही मानतो, कारण आपण सर्वजण एकोपणे एकत्रित येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली याबद्दल पत्रकार संरक्षण समितीच्या वतीनं आपलं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि या ठिकाणी जे मला बोलण्याची संधी दिली आणि माझा मान सन्मान केला याबद्दल आपल्या या तालुका प्रतिनिधीचा आणि सर्व पत्रकार बांधवांचा मी पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर शिवकीर्ती न्यूजचे मुख्य संपादक भूषण देवकरे बोलतो.
आभार आभार आभार.
बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती म्हणजे यांचा जन्मदिवस आहे सहा जानेवारी अठराशे बारा. तर सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी दर्पण हे आद्य वृत्तपत्र त्यांनी सुरू केले. तर त्यांच्या त्या वृत्तपत्र सुरू केलं त्याच दिवशी, वाढदिवसा दिवशी, त्यामुळे त्या दिवशी आपण हा पत्रकार दिन साजरा करतो. तर या कार्यक्रमाला सर्व पत्रकार उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. तसेच पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्हा समिती व बार्शी तालुका आणि संस्थापक अध्यक्ष माननीय विनोद पत्रे, जिल्हाध्यक्ष सुनील चांदणे यांचंही मी अभिनंदन करतो. शिवकीर्ती न्यूज, धन्यवाद.
आज या ठिकाणी जर सालाप्रमाणे संघटनेने या ठिकाणी छोटासा कार्यक्रम सादर केला, जाहीर झाला केला आहे त्या ठिकाणी. तसेच या ठिकाणी आपण सर्वजण पी I Saheb, Jadhav साहेब, तसेच जिल्हाध्यक्ष, तसेच सर्व दैनिकचे पत्रकार, तसेच युट्यूब चॅनलचे सर्व पत्रकार आपण वेळात वेळ करून आल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.